मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे गुलाम. गुलाम माहिती आहे सर्वांना. एक सद्ग्रस्त होते आणि ते सद्ग्रस्त घरामध्ये असताना अचानक त्यांच्या छातीमध्ये दुखू लागलं. मग दुखू लागल्यानंतर साहजिकच आहे, त्यांच्या मनामध्ये आलं की सध्या हार्ट अटॅकचा खूप इश्यू झालेला आहे. बरेच लोक हार्ट अटॅकनं काय होत आहेत, मृत्युमुखी पडत आहेत, त्यांची अँजिओप्लास्टी करावं लागत आहे. आणि मग ते थोडेसे घाबरले आणि घाबरल्यानंतर तो सुट्टीचा दिवस होता, रविवारचा दिवस होता आणि त्या दिवशी ते त्यांच्या रूम मधून बाहेर आले, छातीमध्ये दुखू लागलं. बाहेर आल्यानंतर पाहताय तर सोफ्यावरती मुलं आपल्या मोबाईलमध्ये गर्क होती, बायको पण आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी बघत होती. आल्यानंतर त्या ग्रस्तांनी बायकोला सांगितलं, अगं माझ्या छातीमध्ये जरा जास्त दुखतंय ग, मी जरा दवाखान्यातून जाऊन येतो. बायकोनं मोबाईलमध्ये बघता बघता सांगितलं, ठीक आहे म्हणे, या जाऊन, जरा जपून जा हा, एवढं मात्र म्हणाली. आणि मग ते ग्रस्त बाहेर गाडीची चावी घेतली, बाहेर पार्किंग मध्ये आले, आपली मोटरसायकल काढण्याचा प्रयत्न करत असताना तेवढ्यामध्ये त्या सोसायटीमध्ये काम करणारा एक रामू नावाचा मुलगा होता, तरुण होता. तो तरुण त्या ठिकाणी आपल्या सायकलला कुलूप लावत होता आणि त्यावेळी त्यांनी पाहिलं की साहेबांना जरा घाम आलेला होता आणि साहेब गाडी काढत होते. आणि गाडी काढत असताना त्यानं ते पाहिलं आणि तो साहेबांच्या जवळ गेला. गेल्यानंतर त्याने साहेबांना विचारलं, साहेब तुमची काय तब्येत बरोबर नाही का? तुम्हाला जरा घाम आलेला आहे का? मी तुमच्या गाडीला किक मारून देऊ का? बरे म्हणे, मला जरा तब्येत माझी बिघडल्यासारखी वाटते. रामून ते ओळखलं आणि मग रामून त्यांना गाडीची किक मारून दिली. किक मारल्यानंतर रामूला जाणवलं की साहेबांची तब्येत काय आहे, खरोखर थोडी बिघडलेली आहे. मग रामू म्हणे, साहेब एक काम करा, मी गाडी चालवतो, तुम्ही माझ्या पाठीमागे बसा, आपण दवाखान्यामध्ये जाऊ. रामू म्हणजे त्या सोसायटीमध्ये सगळ्यांची झाड लोट बगीच्याचं काम करणारा एक गरीब मुलगा होता. आणि मग शेवटी त्या रामूनं काय केलं, त्या रसदग्रस्तांना हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या ठिकाणी लगेच त्याने चेअर आणली, चेअरवरती साहेबांना बसवलं आणि डायरेक्ट इमर्जन्सी वॉर्डमध्ये साहेबांना तो घेऊन गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर साहेबांची त्या ठिकाणी सोनोग्राफी वगैरे करण्यात आली, अँजिओग्राफी वगैरे करण्यात आल्यानंतर समजलं की साहेबांच्या शरीरामध्ये 2-3 ठिकाणी ब्लॉकेज होते. लगेच डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी यांची अँजिओप्लास्टी करावी लागते. लगेच त्या ठिकाणच्या ज्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करण्यात आल्या आणि त्यांनी त्या सोबत आल्या रामूला सांगितलं की बरं झालं तुम्ही यांना वेळेवरती आणलं. आणि मग त्या फॉर्मॅलिटी करताना साहेब त्या ठिकाणी जवळच होते. साहेबांना विचारण्यात आलं की आपल्या सोबत आलेला हा कोण आहे, आम्हाला त्यांच्या साईन हव्या आहेत. आणि मग साहेब रामूला विचारलं त्या डॉक्टर साहेबांनी की तुम्हाला सही येते का? रामू म्हणे, हो सही येते हो, पण एवढ्या मोठ्या जबाबदारीमध्ये मला टाकू नका. मग त्यांनी त्या साहेबांना विचारलं, हा कोण आहे? ते म्हणे, हा माझा नात्यानं कोणी जरी नसला तरी तो माझ्यासाठी देवदूत आहे. तेवढ्या त्या गडबडीमध्ये रामूची रिंग वाजत होती, फोन वाजत होता आणि रामूने शेवटी फोन उचलून वैतागून सांगितलं की मी आज कामावर येणार नाही. त्यानं त्या सह्या वगैरे केल्या. सह्या वगैरे केल्यानंतर ओटीकडे घेऊन डॉक्टर साहेब जायला लागले. तेवढ्यामध्ये रामू सोबतच होता. तेवढ्यामध्ये घरून मालकिनीचा फोन आला, म्हणजे त्या सदग्रस्तांच्या बायकोचा फोन आला रामूला की रामू तू आज कामावर आला नाहीस. मग रामूने सांगितलं की मॅडम मी साहेबांना दवाखान्यामध्ये घेऊन आलोय, असं असं साहेबांचं छोटंसं ऑपरेशन होणार आहे, तुम्ही लवकर काय करा दवाखान्याकडे या. साहेबांना त्या ओटीमध्ये नेण्यात आलं. नेल्यानंतर साहेबांचं जे व्हायचं होतं ते अँजिओप्लास्टीचं ऑपरेशन वगैरे झालं. आणि ही खबर मग घरी कळल्यानंतर साहेबांचा मुलगा, बायको सगळे त्या ठिकाणी आले. ऑपरेशन झालं. नंतर काही वेळानं साहेब शुद्धीवर आले. शुद्धीवर आल्यानंतर ही सगळी मंडळी साहेबांच्या समोर खाली माना घालून उभा राहिलेली होती. सगळ्यांनी आपल्या डोळ्यामध्ये अश्रू आणले आणि साहेबांची माफी मागितली की आम्ही खूप मोठी चूक केली, इथून पुढे आमच्याकडून अशी चूक होणार नाही. त्या ठिकाणी रामूही होता. सगळ्यांनी रामूचं कौतुक केलं, रामूचे आभार मानले आणि तो प्रसंग काय झाला, टळला. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे आपण सर्वजण या टेक्नॉलॉजीमध्ये इतके गर्क झालो आहोत की आपल्याला आसपासच्या लोकांचा त्रास देखील जाणवत नाही. अरे एका निर्जीव खेळण्यानं जिवंत माणसाला गुलाम बनवून ठेवलं रे. आता वेळ आली की या निर्जीव खेळण्याचा उपयोग मर्यादित करण्याची. याचा उपयोग जर आपण मर्यादित नाही केला तर परिवार असेल, समाज असेल, राष्ट्र असेल, नाही तर संपूर्ण विश्व असेल, यांना काय करावे लागतील, या विश्वाला सुद्धा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. त्याची किंमत काय करावी लागेल, चुकवावी लागेल. बरोबर आहे की नाही? म्हणून या मोबाईल रूपी राक्षसाला काय करायचं, दूर ठेवायचं. किमान लहान मुलांना जरी आपण या राक्षसापासून काय केलं पाहिजे, लांब ठेवलं पाहिजे, त्यांना आपण जपलं पाहिजे. सर्व पालकांना कळकळीची विनंती आहे की मोबाईलचा वापर असायला हवा, परंतु त्याला काही मर्यादा पण असायला हव्या. खूप खूप धन्यवाद.